नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज आपल्या आले पिकाच्या प्लॉटमध्ये बसलेलो आहे आणि आज आपण आपल्या आले पिकाचं पहिलं व्हिडिओ बनवत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या आले पिकाची लागवड 10-11 जूनला झालेली आहे आणि आपण बघू शकता का आपले आले पीक कशा प्रकारे डेव्हलप झालेले आहे. ग्रीनरी, चकाकी जे काय आहे सर्व आज आपल्या प्लॉटमध्ये अवेलेबल आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे कशा प्रकारे झाले किंवा याचं मॅनेजमेंट कसं आहे, याला कोणकोणत्या प्रकारचे खतं सोडले, कोणत्या कोणत्या ड्रेचिंग केल्या किंवा कोणत्या आळवण्या केल्या, हे सर्व काही आपण पुढे व्हिडिओ बनवणार आहेत, यामध्ये आपण सांगणारच आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे काही शेतकरी मित्रांचे आल्याचे प्लॉट आहे किंवा यंदा त्यांना नवीन लागवड केलेली आहे किंवा ते जुने शेतकरी आहे पण त्यांचा ॲव्हरेज बसत नाही, अशा शेतकऱ्यांसाठी विनंती करेन का आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑलवर ठेवायचा प्रयत्न करा. म्हणजे आपल्याला अद्रक पिकाचे किंवा आले पिकाचे जे काही नवीन व्हिडिओ पडतील ते आपल्याला नोटिफिकेशन त्याची लवकरात लवकर येईल. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ठेवा आपल्या शरीराचं ध्यान. जय जवान, जय किसान.